श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्या ही आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्वाची मानली जाते. असं मानलं जातं की जे भक्त या दिवशी पूजा करतात आणि दान करतात त्यांच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची समस्याही येत नाही. इतर सर्व अमावस्यांपेक्षा सोमवती अमावस्येचा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवसाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. तसंच हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. सोमवती अमावस्येला पितरांची पूजाही केली जात असते आणि यामुळे आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतात आणि ते तृप्त होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये कुठल्याच समस्या या येत नाहीत. आपला संसार हा सुखाचा होत असतो. सोमवती अमावस्येला पितरांची पूजा करण्यासोबत महादेवांची सुद्धा पूजा करण्याची परंपरा आहे. असं म्हटलं जातं की जे भक्त या दिवशी खऱ्या भक्तिभावाने महादेवांची पूजा करतात त्यांचे भाग्य हे नक्कीच बदलत असते. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपण आपल्या पितरांची सेवाही केली पाहिजे आणि जर तुम्हाला दर अमावस्येला पितरांची सेवा करण्यासाठी जमत नसेल तर निदान आज सोमवती अमावस्येला तरी आपण आपल्या पितरांची सेवाही केली पाहिजे. आपले पितर जर आपल्यावर संतुष्ट असतील तर आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होते. प्रत्येक कामामध्ये आपल्या घरातील सदस्यांना यश मिळतं. आणि जर आपले पितर हे आपल्यावर नाराज असतील, आपले पितर हे संतुष्ट नसतील तर आपल्याला पितृदोष हा लागतो आणि त्यामुळे आपल्या प्रत्येक कामामध्ये अनेक अडचणी, समस्या, संकटं येतात. कोणतेच काम हे आपलं मनासारखं पूर्ण होत नाही. पितृदोषामुळे कुठल्याच कामामध्ये यश आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आज आपण आपल्या पितरांना संतुष्ट करून घेण्यासाठी, त्यांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी आपल्या पितरांसाठी संध्याकाळी असा एक दिवा आपण आज जरूर लावायचा आहे. आज सोमवती अमावस्येला जर तुम्ही संध्याकाळी आपल्या पितरांसाठी असा हा दिवा लावला तर यामुळे तुमचे पितर हे संतुष्ट होतील, तुमच्यावर ते प्रसन्न होतील आणि तृप्त होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. यामुळे तुम्हाला तुमच्या कामांमध्ये ज्या काही अडचणी येत असतील तर त्या दूर होतील. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. त्यामुळे आज असा हा दिवा आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ त्यांच्या सेवेसाठी जरूर लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुमचे पितर हे तुमच्यावर तृप्त होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचा आशीर्वाद देतील. तुमच्या घरातील प्रखर खडतर पितृदोष हा दूर होईल आणि तुम्हाला येत असलेल्या आर्थिक अडचणी या दूर होतील आणि वर्षभर तुम्हाला कशाचीही कमतरता भासणार नाही. वर्षभर तुमच्या घराची आर्थिक भरभराट होईल आणि गरिबीही तुमच्या घरातली संपेल. तर हा आपल्या पितरांसाठी दिवा आपल्याला संध्याकाळी कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे आणि कोणी लावायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा दिवा तुमच्या पितरांसाठी नक्की लावा. यामुळे तुम्हाला सुद्धा तुमच्या जीवनामध्ये अनेक सकारात्मक बदल झालेले दिसून येतील. आपल्या घरामध्ये काही अडथळे येत असतील, काही कारणाने मोठमोठी कामेही आपली थांबत असतील तर त्यासाठी पितृदोषाला कारणीभूत मानलं जातं. आणि या समस्येतून सुटका मिळवण्यासाठी, पितृदोषातून मुक्तता मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये पिंडदान, श्राद्ध, पंचबली कर्म करणं असे उपाय सांगितले आहेत. त्याचप्रमाणे सोमवती अमावस्येला आपण आपल्या पूर्वजांसाठी असा एक दिवा प्रज्वलित केला तर यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोषापासून सुटका मिळते. असं म्हटलं जातं की सोमवती अमावस्येला आपले पूर्वज हे त्यांच्या जगातून आपल्या पृथ्वीवर येत असतात. आपले पितर हे या आशेने पृथ्वीवर येतात की त्यांच्या वंशाशी संबंधित लोक हे त्यांना जल अर्पण करतील, म्हणजेच तर्पण करतील. पितरांसाठी दान करणं, ब्राह्मणांना खाऊ घालणं, गाय, कावळा, कुत्रा, पक्षी इत्यादींना खाऊ घालणं यामुळे आपले पूर्वज हे सुखी समाधानी होतात आणि आपल्या वंशजांना सुखसमृद्धीचे आशीर्वाद देतात. आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी आज संध्याकाळी आपल्या पितरांसाठी असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे आणि हा दिवा आपल्याला संध्याकाळी सहा नंतर लावायचा आहे. संध्याकाळी सहा वाजेपासून तर साडेनऊ पर्यंतच्या या काळामध्ये तुम्ही हा दिवा तुमच्या पितरांसाठी लावू शकता. असं म्हटलं जातं की पूर्वज हे दिवसा आपल्या पृथ्वीवर येतात, पण ते पृथ्वीवरून परत जात असताना संध्याकाळ झालेली असते आणि पूर्वजांना त्यांच्या वडिलोपार्जित घरी परतत असताना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून अमावस्येला त्यांच्यासाठी आपण हा दिवा लावायचा आहे. यामुळे आपले पितर हे आपल्यावर अत्याधिक आनंदित होतात आणि आपल्याला सुखी आयुष्याचा आशीर्वाद देऊन ते त्यांच्या लोकांमध्ये परत जातात. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर यामुळे आपल्याला आर्थिक अडचणी या जाणवतात. एकतर घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा आलाच तर तो अनाठाई खर्च होतो आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद हा राहत नाही. यामुळे घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतात. तसंच सततचं आजारपण घरामध्ये असतं. त्याचप्रमाणे ज्यांच्या घरामध्ये पितृदोष आहे तर अशा घरातील मुलामुलींच्या विवाहामध्ये सुद्धा अनेक अडचणी येतात किंवा त्यांच्या नोकरीमध्ये अनेक अडचणी येतात किंवा विवाहित दाम्पत्यांना संतान सुख हे लाभत नाही. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या गोष्टी पितृदोषामुळे घडत असतात. आणि म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातला पितृदोष हा नष्ट व्हावा, आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न व्हावे आणि आपल्याला भरभरून सुख समाधानाचा आशीर्वाद त्यांनी द्यावा यासाठी असा हा दिवा संध्याकाळी आपल्याला लावायचा आहे. आणि आज हा असा दिवा लावण्यासाठी आपल्याला गव्हाच्या पिठाचा कणकेचा एक चौमुखी दिवा हा बनवायचा आहे. आणि गव्हाच्या पिठापासून असा दिवा बनवत असताना त्या कणकेमध्ये आपल्याला चुकूनही मीठ हे घालायचं नाहीये, तर त्याऐवजी आपल्याला त्या गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळदी घालायची आहे आणि त्या कणकेपासून आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे. आणि कापसाच्या दोन जोड वाती एकत्र करून त्याची एक वाती आपल्याला बनवायची आहे. अशा पद्धतीने चारही दिशांना आपल्याला या जोडवाती लावायच्या आहेत. चारही दिशांना या जोडवाती लावून असा चौमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल हे टाकायचं आहे. आणि यानंतर आपल्याला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे आणि त्यावर कुंकू आणि स्वस्तिक चिन्ह हे आपल्याला काढायचं आहे आणि त्यावर थोडेसे अखंड तांदूळ हे आपल्याला ठेवायचे आहे आणि या प्लेटमध्ये तांदळावरच आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ हे घालायचे आहेत. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेकडे लावायचा आहे. हा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेकडे आपल्याला ठेवायचा आहे आणि तिथेच आपल्याला एक ग्लासभर पाणीसुद्धा ठेवायचं आहे आणि तसंच एक अगरबत्ती किंवा धूपसुद्धा आपल्याला या दिव्याजवळ लावायची आहे. हा असा दिवा संध्याकाळी लावल्यामुळे आपले पितृ हे जेव्हा त्यांच्या लोकामध्ये परत जात असतात तर तेव्हा त्यांना त्यांच्या लोकात परत जात असताना उजेड दिसतो आणि कुठलीच अडचण ही त्यांना येत नाही आणि यामुळे आपले पितृ हे आपल्यावर खूप प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्याला कशाचीच कमतरताही भासत नाही. हा असा दिवा लावल्यानंतर आपल्या पूर्वजांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. तुम्हाला जर तुमच्या पूर्वजांचं नाव माहीत नसेल तर तुम्ही ओम पितृदेवताये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. आणि आपलं जर काही चुकलं असेल, आपल्या हातून जर आपल्या पूर्वजांची काही सेवाही घडली नसेल तर त्याबद्दल आपल्या पूर्वजांची आपण माफी मागायची आहे, त्यांची क्षमा याचना आपल्याला करायची आहे. आणि हा संध्याकाळी लावलेला दिवा रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहील इतकं आपल्याला तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि रात्रभर हा दिवा आपल्याला तसाच तिथेच राहू द्यायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपलं स्नान आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तो दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि तसंच आपण ठेवलेला पाण्याचा ग्लाससुद्धा आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकायचा आहे. तांदूळसुद्धा आपल्याला तिथेच टाकून द्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून मुंग्या पक्षी येतील आणि ते तांदूळ आणि तो दिवा खाऊन जातील. आणि ग्लासातलं जे पाणी आहे तर ते तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकता. तर याप्रमाणे आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी असा दिवा आपल्याला पितरांसाठी संध्याकाळी आपल्याला लावायचा आहे. आणि हा असा दिवा आपल्या घरातील कर्त्या पुरुषाने लावायचा आहे आणि कर्त्या पुरुषाला जर वेळ नसेल तर त्या घरातील कर्त्या स्त्रीने असा हा दिवा लावायचा आहे आणि त्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्ही करू शकत नाही. तसंच तुम्हाला जर सूतक असेल तेव्हा सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकत नाही. त्याचप्रमाणे आज सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला एक दिवा हा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडावर सुद्धा आपल्या पूर्वजांचा वास असतो असं म्हटलं जातं, त्यामुळे पिंपळाच्या झाडाजवळ सुद्धा आज संध्याकाळी आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे आणि त्या पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी यथाशक्ती तुम्ही एखाद्या गोरगरजू गरीब व्यक्तीला अन्नदान किंवा वस्त्रदान हे सुद्धा आज नक्की करा.
तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की आज संध्याकाळी आपल्या पितरांसाठी आपल्याला एक दिवा हा कसा लावायचा आहे, कोणी लावायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.